जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. आठ नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ अफजलखान जावळीस पोहोचला. सर्व संकटांना तोंड देऊन त्यांच्याशी अफजलखानाचे लष्कर व खासा खान जावळीला येऊन पोहोचला. त्या घनदाट जंगलात पोहोचताच खानाला आता जावळी आपल्या हाती आलीच असे वाटू लागले. तर चाहू बाजूंनी डोंगरांनी वेढली गेलेली जावळी पाहताच खानाच्या सैन्याची छाती दडपून गेली. प्रतापगडाच्या पायथ्याशी सुमारे एक कोसावर पारगावनजीक कोयनेच्या काठी पाण्याची सोय पाहून खानानी छावणी ठोकली. जावळीचा परिसर खानाच्या फौज फाट्यामुळे गजबजून गेला. जावळीला पोहोचताच खानाचे वकील प्रतापगडावर गेले व त्याने रितसर खान आपल्या म्हणण्यानुसार जावळीस आला असल्याची बातमी महाराजांना दिली. आठ नोव्हेंबर इसवी सन सोळाशे पंचाहत्तर भाई मतीदासांचा अमानुष वध. शके पंधराशे सत्त्याण्णवच्या मार्गशीर्ष शुद्ध एक रोजी तेगबहादुरांचे अनुयायी भाई मतीदास यांचा करवतीने कापून वध करण्यात आला. यावेळी दिल्लीस मोगलांचा शेवटचा पराक्रमी आणि जुलमी बादशहा औरंगजेब राज्य करीत होता. हा बादशहा मोठा धर्मांध आणि क्रूर म्हणून प्रसिद्ध आहे. विश्वासघात, कपटविद्या, हृदयहीनता इत्यादी दुर्गुणांचा सांठाच त्याच्याजवळ होता. याच्या राक्षसी धर्मप्रेमात अनेक अपराधी, निरपराधी लोकांची आहुती पडत असे. शेकडो माणसे हालअपेष्टा भोगीत दिवस कंठीत असत. शिखांचे गुरु तेगबहादूर यांनी मुसलमानी धर्मास मान्यता दिली नाही, म्हणून त्यांना कैदेत पडावे लागले. अनेक अनुयायी त्यांचाच मार्ग चालत होते. गुरु तेग बहादुराच्या अनेक शिष्यांना प्राणदंडही सोसावा लागत होता. मार्गशीर्ष शु एक रोजी घडलेली घटना अत्यंत हृदयद्रावक अशीच आहे. धर्मासाठी प्राण देणाऱ्या हुतात्म्यांच्या इतिहासात हा प्रसंग आपल्या तेजाने सदैव तळपत राहील असाच आहे. तेग बहादुराबरोबर मतीदास नावाचे त्यांचे शिष्य दिल्लीस कैदच होते. त्यांच्या वधाचे फरमान बादशहाकडून निघाले. ऐन मध्यान्हींच्या सुमारास करवतीने इंच इंच याप्रमाणे डोक्यापासून त्यांना चरचरा कापण्यात आले. असे कापले जात असता प्रतिक्षणी त्यांना अजून तरी मुसलमान होतोस काय असे विचारण्यात येत असे.
व प्रत्येक वेळी ते धीरोदात्तपणे नाही असे उत्तर देत असत. नुसते वर्णन वाचूनही अंगावर शहारे येण्यासारख्या या अनन्वित वेदनात मतीदासजींनी नुसता सुस्कारा देखील सोडला नाही. अखेरीस तिळातिळा एवढ्या कापलेल्या मतीदासजीच्या रक्ताचा सडा दिल्लीच्या चांदणी चौकात पडला. पण त्यांचा आत्मा मात्र हिंदू म्हणूनच परलोकास गेला. शिखांचा सर्वच इतिहास अशा स्फूर्तिदायक आणि उदात्त घटनांनी भरलेला आहे. मतीदासांच्या वधानंतर तीन चार दिवसांतच गुरु तेगबहादूर यांचा वध झाला. मतीदासीप्रमाणेच तेग बहादुरांनीही अलौकिक धैर्य दाखविले. आठ नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एक्याऐंशी मराठा फौजेने इंग्रजांच्या धरणगाव वखारीतील दारुगोळा रातोरात गायब केला. आठ नोव्हेंबर इसवी सन अठराशे पाच आदिवासी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरांचा जन्म आदिवासी महादेव कोळी जमातीत झाला. इसवी सन अठराशे अठरा साली पेशव्यांच्या नेतृत्वाखालील मराठा सैन्यास हरवल्यानंतर ब्रिटिशांनी महादेव कोळ्यांच्या परंपरागत अधिकारात गणल्या जाणाऱ्या सह्याद्रीतील किल्ल्यांच्या शिलेदाया वतनदाया काढल्या. परंपरागत अधिकार काढून घेतल्याने महादेव कोळ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला. इसवी सन अठराशे अठ्ठावीस साली शेतसारा वाढवण्यात आला. सारावसुलीमुळे गोरगरिबांना रोख पैशाची गरज भासू लागली. ते सावकार वाण्याकडून भरमसाठ दराने कर्जे घेऊ लागले. कमोबदल्यात सावकार जमिनी बळकावू लागले. त्यामुळे राघोजींनी सावकार आणि ब्रिटिश यांच्या विरुद्ध बंडाला सुरुवात केली.